नमस्कार मैत्रिणींनो, welcome back to my channel आणि मी कोमल तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप मनापासून स्वागत करते. लाईट कुठून चेहऱ्यावर येते काही कळत नाही आहे, पण ठीक आहे. आज आहे आमच्या घरी बस्ता, कोणाचं तरी लग्न आहे. चला मी तुम्हाला दाखवते बस्ता आम्ही कुठून कुठून कसा आणि काय काय घेतोय ते. तर चलो, आणि कोण कोण येणार आहे ते पण मी दाखवते. कपडे धुतलेत. आम्ही बस्ता बांधायला चाललो आहे. यांना म्हणलं आमचा व्हिडिओ काढा, आता कोणीच व्हिडिओ नाही काढला. आमची बेबी. अजून कोण कोण आलंय? तर इथे असा बस्ता बांधून झालेला आहे आणि मी सगळ्यांना सांगितलेलं की आम्ही बायका बिझी असू, तुम्ही व्हिडिओ शूट करा. कोणीच व्हिडिओ शूट नाही केला, पण ठीक आहे, असो. बाकीचं मी जे शूट केले ते दाखवते. तर इथे बस्ता बांधून झाल्यानंतर आम्ही नाश्ता करायला आलो होतो. मोठ्यांचे कपडे घेतल्यानंतर आम्ही लहान मुलांना कपडे घ्यायला गेलो तुळशीबागेत. आता इथे तुम्ही मुलचंद वगैरे बघत असाल, तर तुळशीबागेच्या इथे आम्हाला काही कपडे आवडले नाहीत. मग आम्ही कावरे कोल्ड्रिंक्सच्या इथे थांबलो. हे बघा, कावरे कोल्ड्रिंक्स आणि आईस्क्रीम्स मिळतात, तिथे आम्ही आईस्क्रीम खाल्ली. ही माझी पुतणी सानिका आणि बाकीचे तिकडे समोर बसलेले आहेत आईस्क्रीम खात. हॅलो, सो आता त्या दिवशीची खरेदी तुम्ही बघितली, बस्ता बांधला होता, पण त्यात काय काय बांधले हे अजून आम्ही ओपन नाही केलेले आहे. तर ते आम्ही भविष्यात भविष्यात नाही तर मागचाच ब्लॉग आपण कंटिन्यू करतोय, फक्त हा नेक्स्ट डेचा ब्लॉग आहे. तर आम्ही आता चाललो आहोत की मुलांना कपडे घ्यायला घरातल्या, तर त्यामध्ये आधीला सुद्धा ड्रेस घेणार आहोत. तर चला तर मग आता आपण बघूयात की काय काय कपडे आम्ही घेतोय मुलांना. तर चलो, let's get started. Hi, ये
कौन है ये लोग?
सगळे आलोय आम्ही. आता आम्ही इथे शॉपिंग करतोय, तुम्हाला दाखवतो पुढे बघा ब्लॉग. तर तुळशीबागेच्या इथेच एक दुकान आहे, आम्ही त्या दुकानामध्ये गेलो होतो आणि सगळ्या मुलांना आम्ही कुर्ता आणि पायजमा बघत होतो. तर बरेच त्यांनी ऑप्शन दाखवले आणि साईजप्रमाणे प्रत्येकाच्या घेत होतो कुर्ता आणि सलवार.
साईज चालली आहे. सॉरी सॉरी सॉरी.
तर त्याचं तिथे मेजरमेंट चाललं होतं. आणि इथे ही छोटीशी मुलगी दिसते ना, ही माझ्या जावेची मुलगी आहे, माझ्या मावस जावेची मुलगी. तर तिला पण ड्रेस घ्यायचा होता. तर इथे चाललं होतं कपडे घालून बघणं आणि सगळे खुश होत होते, कारण की घरचं लग्न आहे, मग अशी छान शॉपिंग झाली पाहिजे आणि त्याची अशी तयारी चालली होती. इथे यांची मस्ती चालली होती. तर चला आपण पुढे बघूया. तर इथे जे आम्ही ड्रेस सिलेक्शन केले होते तर त्याचं बिलिंग होतं आहे आणि एवढे सगळे आम्ही कुर्ते घेतले आणि त्यानंतर बिलिंग केलं आणि बॅगा दिसत असतील तुम्हाला इथे पॅक करतायत. बिलिंग केलं आणि नंतर मग आम्ही दुकान ते सोडलं आणि आम्ही पुढच्या दुकानात गेलो जिथे त्या आमच्या बेबी गर्लला कपडे घ्यायचे होते.
Aarav, hi boys.
आम्ही आलोय बेबीला. तर इथे आमच्या बाळाला कपडे ट्राय करत होतो आणि इथे पण तिला ड्रेस घेतला. त्यानंतर तुळशीबागेच्याच इथे पावभाजीचं एक हॉटेल आहे, खूप छान आहे. तर तिकडे आम्ही असं पावभाजी खायला गेलो होतो. आणि हा आमचा नवरदेव ज्याचं लग्न आहे आत्ता, म्हणजे तुम्ही व्हिडिओ बघताय लग्न झालं आहे. तर अशी पावभाजी आली होती आणि चांगली छान टेस्ट होती. सगळ्यांनी म्हणजे ताव मारला होता पावभाजीवरती, खूप भूक लागलेली. आणि इथे नवरदेवाने पेमेंट केलं. त्यानंतर आता हा पुढचा दिवस आहे, नेक्स्ट डे. तर इथे नवरदेवाचे कपडे आम्ही बघायला आलो होतो आणि सगळ्यात शेवटी नवरदेवाचे कपडे आम्ही चॉईस करायला आलो आहे, घरातल्यांचे सगळ्यांचे घेऊन झाल्यानंतर. आणि हे त्याचे फ्रेंड्स आणि आमची चर्चा चालली आहे की काय घ्यायला पाहिजे, काय नाही घ्यायला पाहिजे, त्याला काय छान दिसेल, दोघांचा म्हणजे पोशाख कसा मॅच करेल, याच्यावरती चर्चा चालू होती. नवरीकडचे म्हणजे कलर्सचे सॅम्पल आले होते त्यांच्याकडून, ते आम्ही मॅच करून इथे त्याला कपडे घेतले. त्या लोकांनी त्यांच्याकडचे फोटोज वगैरे दाखवले, मग त्यानुसार कपडा चॉईस करून मग इथे आम्ही त्याला कपडे फायनल केली. आणि त्याचे सगळे ड्रेसेस तुम्ही बघणार आहात लग्नातले, ते सगळे स्टिच करून घेतलेले, त्याच्या मापाप्रमाणे, त्याच्या उंचीप्रमाणे डिझाईन करून घेतले होते आम्ही. तर इथे जो कपडा आवडला होता त्याला आम्ही असे स्टोन लावून बघत होतो की ते कसं दिसेल. त्यांना सांगितलेलं की हे सगळे स्टोन आम्हाला पूर्ण ड्रेसवर पाहिजेले आहेत, तर वेगळ्या वेगळ्या स्टोनची साईज घेऊन ती त्याच्यावरती ठेवून आम्ही इथे इमॅजिन करून बघत होतो की ते कसं दिसेल. हा असा थोडासा क्रीम कलरचा कपडा आहे आणि त्याच्यावरती स्टोन वगैरे काहीच नव्हते, एकदम सिम्पल होता. आणि हा एक होता तो पिंकिश कलरचे त्याच्यावरती फुलं होते, जो इथे एका बाजूला दिसतोय तुम्हाला. आणि मला तर तो क्रीम कलरचाच आवडला होता ड्रेस जो होता तो. आणि मग नवरदेवाला पण तोच आवडला नंतर, मग आम्ही तो फायनल केला. पण त्याआधी आम्ही सगळे कपडे त्याला ट्राय करायला सांगितले होते, मग घालून बघितले होते त्यांनी दोन तीन ड्रेस, मग ते कसे दिसतात किंवा किती कम्फर्टेबल आहेत ते पण बघत होते. तर आपण जेव्हा नवरदेवाला कपडे घेतो ना, तर ते चांगले दिसतात हे बघून पण घ्या आणि किती कम्फर्टेबल आहे ते पण बघा. कारण की लग्नामध्ये अक्षदा पडल्यानंतर किंवा विधी झाल्यानंतर त्यांना म्हणजे किती वेळ ते कपडे घालून ठेवायचेत अंगामध्ये, त्याच्यावरती किती कम्फर्ट असला पाहिजे कपड्यांचा हे तुम्ही ठरवा. कारण की जास्त टोचणारे कपडे असतील तर ते जास्त वेळ अंगात ठेवल्यानंतर आहे ना एक इरिटेशन होतं माणसाला आणि ते नकोसे वाटायला लागतात अंगावर ते कपडे. त्याने काय होतं की मग जास्त थकायला होतं. तर हा एक ड्रेस त्यांनी ट्राय करून बघितला होता, जो तिथे रेडी होता, तर तो त्याला वेअर करून बघितला होता की कसा दिसेल तो. अशी होती लग्नाच्या कपड्यांची खरेदी. आणि हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Bye bye.